नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्याच्या ठिकाणाची केली घोषणा. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सध्या सर्वांचेच लक्ष शिवसेनेच्या पारंपरिक दसरा मेळाव्याकडे लागलंय. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट पडले होते. त्यामुळे यंदाचा शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा कुठे होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. अखेर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्याचं ठिकाण जाहीर केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. उद्धव ठाकरेंनी दादरच्या शिवसेनाच्या भवनात पत्रकार परिषद घेतली. यावेळी गोंधळ गीतांचा अनावरण सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्याबद्दल भाष्य केले. आजपासून नवरात्री सुरू होतीये. मी आपल्या माध्यमांच्या माध्यमातून नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. परंपरेप्रमाणे आपण दसरा मेळावा शिवाजी पार्कवर भेटणारच आहोत, पण आज नवरात्र सुरू होत आहे. जगदंबेचा उत्सव आहे. महिषासूर मर्दिनी असुरांचा वध करून जे असुर माजले होते त्यांचा वध करणाऱ्या मातेचा दिवस आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आजची राजकीय पत्रकार परिषद नाही. राज्यात जे अराजक माजलाय त्यावर एक गाणं आलं आहे. राज्यात तोतयेगिरी सुरू आहे. असंच अराजक शिवाजी महाराजांच्या वेळी राज्यावर आलं होतं. तेव्हा एकनाथांनी बये दार उघड आरोळी मारली होती. या तोतईगिरीचा नायनाट करण्यासाठी आपण गाणं तयार केलं आहे. देवी आणि जनतेच्या चरणी सादर करत आहोत. गाणं ऑडिओ आहे, असंही उद्धव ठाकरेंनी सांगितलंय. सध्या अराजक माजलाय, त्यामुळं आम्ही अराजकीय गाणं आणलंय. दसऱ्याच्या सर्व गोष्टींचा फडशा पडणार आहे. आता सणासुदीचे दिवस आहेत. कर्तव्याला कोणी विसरू नये म्हणून गायनाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. ज्यांना बोलायचंय ते बोलू द्या, नंतर सो सुनार की एक लोहार की होईलच, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
शुभेच्छा देतोय. असंही आपण परंपरेप्रमाणे दसऱ्याला शिवाजी पार्क येथे आपल्या दसरा मेळाव्यासाठी भेटणार आहोतच, पण आज नवरात्री सुरू होते. नवरात्री हा आपल्या जगदंबेचा उत्सव. महिषासूर मर्दिनी म्हणजे असुरांचा वध करून जे असुर माजले होते त्यांचा वध करणाऱ्या आपल्या जगदंबेचा उत्सव सुरू होतो आहे. आजची पत्रकार परिषद ही राजकीय नाहीये, तर आपल्या राज्यात जे अराजक माजलेलं आहे त्याचा नायनाट करण्यासाठी एक अराजकीय गाणं जगदंबेसाठी आपण तयार केलेलं आहे.
एकूणच राज्यामध्ये जी काही तोतईगिरी चाललेली आहे आणि त्या तोतईगिरीचा उल्लेख मी एवढ्यासाठी केला की असंच अराजक शिवछत्रपतींच्या आधी संपूर्ण देशावर आलं होतं आणि तेव्हा संत एकनाथाने ती जी आरोळी मारली होती, बाई दार उघड, आज तर एकनाथांच्या नावाने सुद्धा तोतईगिरी करणारे खूप दिसत आहेत. तर या तोतईगिरीचा नायनाट करण्यासाठी आपण हे जगदंबेचं गाणं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवीच्या चरणी, जनतेच्या चरणी सादर करत आहोत. हे गाणं ऑडिओ आहे, ह्याच्यावरती व्हिडिओ तसा केलेला नाही, पण ते गाणं आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी या गाण्याचे गीतकार श्रीरंग गोडबोले आणि साहजिकच आहे नंदेश उमप बसलेत, म्हणजे आपल्या ठणठणीत पहाडी आवाजामध्ये जे गाणं आणि आपल्या भावना जिवंत केल्या त्या नंदेश उमप यांचा आम्ही एक सत्कार म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही मोठे योगदान दिलेलं आहे त्याच्याबद्दल ऋणनिर्देश आम्ही करतो आहोत. आणि नंदेशबद्दल खास सांगायचं म्हणजे.